महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. कालपासून मला प्रचंड फोन आले, म्हणजे पाचशेपेक्षाही जास्त असतील. प्रत्येकाला मी नीट उत्तर देऊ शकत नाही, म्हणून मी सगळ्यांना निरोप पाठवला किंवा बोललो की मी तुम्हाला व्हिडिओ क्लिप देतो. त्या दृष्टीने आत्ता मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओ क्लिप देतोय, त्यात सगळे विषय घेतो आणि माझी भूमिका किंवा माझा समज, माझा अभ्यास त्यावरचा काय आहे हे तुम्हाला समजावून सांगतो. आता ही व्हिडिओ क्लिप मोठी होईल, आपण अडीच मिनिटाचीच व्हिडिओ क्लिप पाठवू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ तीन ते चार भागात असेल. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे याच्यात असतील. तुम्ही अवश्य सगळ्या व्हिडिओ क्लिप पहा, ही तुम्हाला विनंती. आता काल मंत्री महोदयांनी टप्पा वाढ जाहीर केली. टप्पा वाढ जाहीर केल्याबरोबर मला फोन यायला सुरुवात झाली. मंत्री महोदय असं बोलले की आम्ही एकतीस डिसेंबर चोवीस पासूनच देऊ, पण जून चोवीस पासूनचा फरक देऊ. मग आता नेमकं काय होणार आहे, कसं होणार आहे, एक लक्षात घ्या. मी माझ्या ऑडिओ क्लिपमध्ये मागेही सांगितलं होतं की शासनाची मानसिकता ही डिसेंबर चोवीस पासून देण्याची आहे, परंतु काल माननीय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शिक्षण मंत्र्यांना निर्देश दिले की नाही, जून पासून द्या. त्यामुळे घोषणा अशी सभागृहात झाली की डिसेंबरला मिळेल, पण चोवीस पासून मिळेल, जून चोवीस पासून. मग आता जून चोवीस ते डिसेंबर चोवीस पर्यंतचा फरक देखील मिळेल. मग आता याच्यावर अनेक फोन आले, विश्वास ठेवायचा का, डिसेंबरला हे सरकार राहील का, काय होईल नेमकं? आता तुम्ही एक लक्षात घ्या की सभागृह हे सर्वोच्च आहे, सभागृहाच्या पुढे काहीही नाही. म्हणजे या विषयाकरता कॅबिनेटला जाण्याची देखील भविष्यात गरज आहे असं मला वाटत नाही. मग आत्ता आत्ताच सभागृहाचा निर्णय झाल्यामुळे सभागृहाचे मिनिट्स आल्यानंतर यावर शासनाचा शासन निर्णय काढणं गरजेचं आहे, हा पहिला मुद्दा. शासन डिसेंबर चोवीस मध्ये जून चोवीस पासूनचा फरक पुढचा टप्पा म्हणून देय करेल, सभागृहातली घोषणा आहे. मग आता फक्त सभागृहाचे मिनिट्स आल्यानंतर त्यावर शासन निर्णय काढणं गरजेचं आहे.
शासन निर्णय या महिन्या दीड महिन्यात जर आपण काढून घेतला तर पुढे कुठलेही शासन येवो, सभागृहातली घोषणा आणि शासन निर्णय झालेला असल्यामुळे त्या ते कुठल्याही शासनाला टाळता येणार नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत असा, शासनाने हा जो टप्पा दिला आहे हा टप्पा आपल्याला लागू होईल. फक्त शासन निर्णय आपल्याला काढून घ्यावा लागेल, तो काढण्यासाठी मी प्रयत्न करतोय. आता मीच प्रयत्न करतो असं नाही, हा टप्पा कोणी एका माणसाने दिला नाही, हे सामूहिक प्रयत्न आहे. सगळे माजी आमदार, सगळे आमदार, सभागृहातले जेवढे शिक्षकांची कळकळ ज्यांना आहे ते सगळे, या सगळ्यांचा सहभाग याच्यात आहे. आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे कोणी एकाने याचं क्रेडिट घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही. हा सामूहिक विजय आहे आणि सामूहिक जबाबदारीने सगळ्यांनी मिळून हा विषय हाताळला आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्यांनी हे पण जाहीर केलं की दुर्गम भागात पंधरा ही विद्यार्थी संख्या शेवटच्या वर्गाची धरली जाईल आणि अल्पसंख्याकाला वीसची धरली जाईल. आता मला सांगा, बाकी शाळांनी काय पाप केलं? मला एक कळत नाही की आपण जर वीस विद्यार्थ्यांवर एक शिक्षक देतो तर आपल्याला वीस विद्यार्थ्या वीस ही संख्या शेवटच्या वर्गासाठी धरण्याकरता काय अडचण आहे? त्यामुळे ही जरी घोषणा झाली असली तरी याचाही जी आर काढणं गरजेचं आहे. हा जी आर निघाल्यानंतर या लोकांना एक जानेवारी तेवीस पासूनच अनुदान मिळेल, कारण यांना एक जानेवारी तेवीस पासून जे अनुदान मिळालं नाही ते शेवटच्या वर्गाची विद्यार्थी संख्या न मिळाल्यामुळे नसल्यामुळे मिळालं नाही. आता ती अट शिथिल झाल्यामुळे त्यांना एक जानेवारी तेवीस पासूनच त्यांचा टप्पा मिळेल याची मला खात्री आहे. तसा मी प्रयत्न करेन. म्हणजे हा दुर्गम भागातला पंधराचा, अल्पसंख्याक संस्थांचा वीसचा हा शासन निर्णय प्रथम का प्रथम काढून घ्यावा लागेल आणि मग त्याच्यानंतर सर्वसाधारण शाळेकरता देखील वीस ही पटसंख्या पकडा, याच्यासाठी भविष्यात भांडावं लागेल. ते भांडण करण्यासाठी मी भविष्यात कटिबद्ध असेल. आता तिसरा मुद्दा असा आहे की त्रुटीच्या शाळांचं काय? आमचा विषय सभागृहात का झाला नाही? पुणे स्तरावरील अघोषित शाळांचं काय? आमचा विषय सभागृहात का झाला नाही? तेवीस चोवीसची शेवटच्या वर्गाची विद्यार्थी संख्या पकडायची त्याचं काय? आमचा विषय सभागृहात का झाला नाही? हे लहान विषय आहे, याला सभागृहाची गरज नाहीये. याला शिक्षण मंत्री स्वतः सक्षम आहे सगळं करण्याकरता. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या की त्रुटीची नसती म्हणजे त्रुटीची फाईल ही शिक्षण मंत्री अतिशय सकारात्मक आहे. ते स्वतः त्यांनी वित्त विभागाकडे फाईल पाठवली आहे, वित्त विभागाकडे एकशे सात कोटीची मागणी केलेली आहे आणि ही फाईल तिकडे असल्यामुळे वित्त विभाग देखील सकारात्मक आहे. मी तिकडे पण जाऊन आलो आहे. शासन सकारात्मक असल्यामुळे तुम्हाला फक्त एवढंच सांगतो की त्रुटीच्या शाळांचा टप्पा बुडणार नाही. तुम्हाला जो तुमचा एक टप्पा चुकला आहे तो टप्पा शंभर टक्के भविष्यात मिळेल. त्रुटीकडे, त्रुटीच्या नस्तीकडे माझंही पूर्ण लक्ष आहे, बाकी सगळ्या लोकांचंही लक्ष आहे आणि सकार शासनाचे मंत्री देखील यासाठी देण्यासाठी सकारात्मक आहे. पुणे स्तरावरील शाळा, आता पुणे स्तरावरील शाळा हा जो मुद्दा आहे, पुणे स्तरावरच्या सर्वच्या सर्व ज्या काही दोन तीनशे शाळा आहे ज्या अद्याप अनुदानासाठी घोषित झाल्या नाही त्यांच्यासाठी या महिन्यात शंभर टक्के मंत्री महोदयांकडून आदेश जातील की त्यांना अनुदानासाठी घोषित करा आणि त्यांना हा पुढचा टप्पा मिळण्याच्या पहिले घोषित केलं जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. आता राहिला तेवीस चोवीसची विद्यार्थी संख्या गृहीत धरून त्यांना एक जानेवारी तेवीस पासून अनुदान देणे हा भयंकर क्लिष्ट मुद्दा आहे. मंत्री महोदय अगदी अगदी याच्यात नकारात्मकच आहे, त्यांना सकारात्मक करण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. काल माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना या किरकोळ दोन चार प्रश्नांकरता काहीतरी तोडगा निघावा म्हणून बैठकीची वेळ मागितली आहे. त्यांनी सांगितलं की तुम्हाला मंगळवार बुधवारी म्हणजे सोळा किंवा सतरा तारखेला वेळ देतो. मुख्यमंत्री या सगळ्या दोन तीन गोष्टींसाठी पुढच्या आठवड्यात म्हणजे साधारणतः सोळा सतरा तारखेला वेळ देतील. त्या बैठकीत हे सगळे मुद्दे लावून धरतो, किरकोळ काही असतील ते पण लावून धरतो. आता तुम्ही मला हा व्हिडिओ संपल्यानंतर परत म्हणाल की आमचा अमका मुद्दा सुटला हो. मी सगळंच काही तुम्हाला सांगू शकत नाही, ठळक ठळक तेवढं फक्त सांगितलं. आता तुम्हाला मी बजेट सांगतो. सगळे म्हणतात की त्रुटी करता एकशे सात कोटीचं बजेट का मागितलं, त्याच्यानंतर वाढीव टप्पा देण्यासाठी बजेट आहे का, ते मागावं लागणार आहे का? मी दहा वेळा समजावून सांगितलं सर की बजेटमधली तरतूद जर लेखाशीर्ष नव्याने निर्माण करायचं असेल तरच करावी लागते. जर लेखाशीर्ष अस्तित्वात असेल तर बजेटमध्ये मागणी नाही झाली तरी चालते, वित्त विभागाकडे त्या बजेटसाठी पैसे मागता येतात. आणि तुमची तर तरतूद आहेच, ती कमी पडली तर पुरवणी मागणीत आपल्याला वित्त विभागाकडे मागता येईल. त्यामुळे पुढचा टप्पा देण्यासाठी परत तरतूद गरजेची आहे का, बजेट गरजेचं आहे का, मान्यता गरजेची आहे का? मला आठवतं की मंत्री महोदयांनी असं म्हटलं की बुवा आम्हाला पुरवणी मागणीत त्याची तरतूद करावी लागेल. मला माझा अभ्यास जितपत आहे, मला असं वाटतं की लेखाशीर्ष आहे त्यामुळे पुरवणी मागणीत फक्त रकमेची मागणी करावी लागेल वित्त विभागाकडे.
लेखाशीर्षात बजेटमध्ये तरतूद करण्याची गरज असावी, ते बजेट मंजूर असावं असं काही नाही आहे. तुर्तास एवढेच. मला असं वाटतं की भरपूर मुद्दे आले आहेत. आता याउपरही तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला जरूर फोन करा, हरकत नाही. मी फोन उचलला नाही तर मी वापस फोन करतो हे लक्षात ठेवा. मी शक्यतोवर फोन सगळे घेतोच, नाही घेता आले मला तर मी वापस फोन करतो, सगळ्यांना करतो. महाराष्ट्रातले सगळे शिक्षक मला फोन करतात. मी काही फक्त अमरावती विभागाचा आहे म्हणून त्यांचेच फोन घेतो असं नाही. आपल्या सगळ्यांचं माझ्याकडे स्वागत आहे. माझ्याकडून जेवढं जमतं, जेवढा अभ्यास आहे, जेवढा अभ्यास करू शकतो, जेवढं करता येऊ शकतं ती सत्य बातमी फक्त मी तुम्हाला देतो, फक्त सत्य आणि सत्य. त्यामुळे तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद. महाराष्ट्रातील दोन हजार पाच पूर्वी नियुक्त परंतु टप्प्यावर अनुदान घेत असलेले आणि दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान घेत असलेले तमाम शिक्षक बंधू भगिनींनो, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, काल मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांसोबत, माझ्यासोबत आमदार दत्तात्रय सावंत, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार आसगावकर, आमदार किशोर दराडे, आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो. मुख्यमंत्र्यांना या गोष्टीची आठवण करून दिली. मुख्यमंत्र्यांना विषय ज्ञात होता. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात घोषणा केली पाहिजे असा आग्रह आम्ही धरला आणि तो आग्रह धरला. तो इतका बालहट्ट होता म्हणा की मुख्यमंत्र्यांनी सभागृहात काल घोषणा केली. आता ती घोषणा केल्यानंतरही काही लोकांचं समाधान झालं नाही, त्यांचं बरोबर आहे. अठरा जुलैला सुप्रीम कोर्टात केस आहे. अठरा जुलैपूर्वी शासन निर्णय घेऊ शकतं का? नाही घेऊ शकत. मग आता आम्ही काय केलं पाहिजे? आम्ही सगळ्यांनी सोमवार, मंगळवार, बुधवार हे दोन तीन दिवस अठरा जुलैला शासनाने किमान सकारात्मक असल्याचं ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात सादर केलं पाहिजे. ते जर झालं तर मग सुप्रीम कोर्ट अजून काही दिवस वेळ देईल, मग तेव्हा शासन निर्णय घेऊ शकेल. मग ते ॲफिडेव्हिट शासनाने सादर करण्याच्या दृष्टीने मी आणि माझे सगळे सहकारी आम्ही उद्या परत म्हणजे सोमवार.